तर नारायण राणे विद्वान राजकीय नेते विनायक राऊत. लोकसभा निवडणुकीचे रंग चढू लागले असून रत्नागिरी येथे झालेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या मेळाव्यात खासदार नारायण राणे यांनी विनायक राऊत यांच्यावर सडकून टीका केली होती. या टीकेचा पत्रकार परिषदेत विनायक राऊत यांनी समाचार घेताना नारायण राणे हे विद्वान राजकीय नेते असल्याचा गौप्यस्फोट केला आणि त्यांच्यावर केलेले आरोपही त्यांनी फेटाळून लावले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीला राजकीय रंग चढू लागला असून रत्नागिरीतील प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार नारायण राणे यांनी विनायक राऊत यांच्यावर विविध आरोप केले होते. त्याला प्रत्युत्तर देताना रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत यांनी विवेक हॉटेलच्या बँक्वेट हॉल येथे पत्रकार परिषद घेत नारायण राणे विद्वान राजकीय नेते आहेत असं म्हणत त्यांनी केलेले आरोप फेटाळून लावले. आपण पाहणार आहोत या पत्रकार परिषदेत विनायक राऊत नेमकं काय बोलले ते त्यांच्याच शब्दात.
आजच वर्तमानपत्रामध्ये बातमी पुन्हा एकदा वाचली, मॅट्रिक्युलेट झाल्याचा म्हणजे दोनदा मॅट्रिक्युलेट झाल्याचा आरोप ह्या राज्याचे एक विद्वान राजकीय नेते नारायणराव राणे यांनी केलेला आहे. आता मॅट्रिक्युलेट ह्या शब्दाचं स्पेलिंग सुद्धा लिहिता येणार नाही याची मला खात्री आहे, परंतु एक सांगू इच्छितो की आपल्या आयुष्याची अनेक वर्ष इन्कम टॅक्समध्ये चपराशीची नोकरी करत असताना ज्यांनी घालवली त्यांनी त्या माणसाने सेल टॅक्समध्ये स्टेनोग्राफीची नोकरी करणाऱ्या विनायक राऊतला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारण्याची घोडचूक भविष्यामध्ये करू नका. आज तुमचाच जर पंचनामा करायचा झाला तर लोकसभेमध्ये जाऊन तुम्हाला एक वर्ष झालं, तीन एप्रिलला बरोबर एक वर्ष झालेलं आहे. ह्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नारायणराव तुम्ही किती वेळा राज्यसभेमध्ये तुमचं तोंड उघडलं तर झिरो. हा तुम्ही लोकसभेच्या पोर्टलवर जाऊन कोणी बघावं, निलेश राणेचं तर मी दाखवतच नाही, हे फक्त एकोणीस वेळा पाच वर्षामध्ये फक्त एकोणीस वेळा, मी एकशे बावीस वेळा एकशे तेवीस वेळा. पण नारायणरावांचं मला सांगू इच्छितो मी की तुमचा आता जो डिबेटचा जो रेशो आहे तो या ठिकाणी झिरो दाखवते, झिरो. त्यामुळे वर्षभरात तुम्ही काय दिवे लावले राज्यसभेमध्ये जाऊन ते एकदा सांगा ना. तुमच्या विद्वान बुद्धिमत्तेला आधारित तुम्ही काय दिवे लावले ते पण एकदा सांगा. कोणता प्रश्न विचारला तो सांगा. रिफायनरीचा तुम्हाला कळवळायला येतोय, एक तरी प्रश्न रिफायनरीच्या संदर्भात त्या ठिकाणी एक शब्दाने तरी बोललाय तुम्ही? पण स्वतः मात्र अडाणी आणि दुसऱ्यांना शहाणपण शिकवण्याचं काम नारायणरावांनी सोडून द्यावं, कारण त्यांच्या विरोधी पक्षनेते असताना मी खूप भरपूर जवळून काम केलेलं आहे. त्यांच्यासारखं वाङ्मय चौर्य हे मी कधी केलेलं नाहीये. लो विरो विधानसभेचा विरोधी पक्ष नेतेपद भूषवत असताना जी अनेक पुस्तकं लिहिली, ती पुस्तकं लिहित असताना कोणाकडून चारोळ्या लिहून घ्यायच्या, कोणाकडून लेख लिहून घ्यायचे, कोणाकडून भाषणं लिहून घेतले, नारायणराव मला चांगलं माहिती आहे का तुमच्याबरोबर मी राहत होतो. पण ठीक आहे, तुमच्या नावावर म्हणून तुम्ही लेखक म्हणून पसरवलाय, त्या लेखकाची इमेज कायम ठेवा आणि दुसऱ्याला हिनवण्याचा प्रयत्न करा. नाही तर आम्ही सुद्धा उघडलं पुस्तक तर आमच्याकडे खूप आहे, पण आम्हाला ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवायची आहे, विचारावर ही लोकसभा लढवायची आहे. देशाचा विचार, राज्याचा विचार आणि मतदारसंघाचा विचार यावरच ह्या लोकसभेमध्ये आम्ही आमचं भाष्य करणार आहोत.
खासदार विनायक राऊत यांनी राणेंचे आरोप फेटाळल्याने शिवसेनेच्या चेहऱ्यावर मात्र हास्य फुललं आहे.